बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी नालासोपारामधून. नालासोपाऱ्यात रहिवाशी आक्रमक झालेत. रहिवाशांनी पोलीस पालिका कर्मचाऱ्यांना अडवलंय. 41 अनधिकृत इमारतींवर अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात येते. 20 अनधिकृत इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता 41 अनधिकृत इमारतींवरती कारवाई करण्यात येत असल्यानं आता रहिवाशी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नालासोपाऱ्यात रहिवाशी आक्रमक झालेत. रहिवाशांनी पोलीस पालिका कर्मचाऱ्यांना अडवल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
कुठे गेले होते ते लोक?
मगर याद रखना, खुदा ना खास्ता अगर कोई केस हो गया तो कोई नहीं आएगा आपके साथ उस वक्त पुलिस स्टेशन में।
सब लोग जाएगा एक साथ में, सब लोग जाएगा एक साथ में, एक जना के केस होगा सब लोग जाएगा।
मगर याद रखना, खुदा ना खास्ता अगर कोई केस हो गया तो कोई नहीं आएगा आपके साथ उस वक्त पुलिस स्टेशन में।
नालासोपारा पूर्वेतील विजयलक्ष्मी या परिसरातील 41 अनधिकृत इमारतींप्रकरणी वसई विरार महानगरपालिकेने ज्या 20 इमारती गेल्या काही दिवसापासून जमीनदोस्त केलेल्या आहे, पण मात्र आज जेव्हा सकाळी वसई विरार महानगरपालिका व मीरा भाईंदर वसई विरार पोलीस प्रशासन या कारवाईवरती दाखल झालं तेव्हा इथल्या राहणाऱ्या नागरिकांनी जे आहे ते बॅरिकेड लावून पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा रास्ता रोको केलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसापासून ह्या ज्या कारवाई ज्या सुरू आहेत त्या कारवाई ज्या आहेत त्या मुंबई उच्च न्यायालयाने या 41 अनधिकृत इमारती जे आहेत ते तोडण्याकरिता आदेश दिले होते आणि त्याचा आदेशाचा अहवाल जो आहे तो गेल्या उच्च न्यायालयाला सादर करायचा होता, पण मात्र ज्या 21 इमारती अद्यापही शिल्लक आहेत त्याच्यावरती आता कारवाई स्थगित आहे. कारण की आपण माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल कशा प्रकारे महिला व नागरिकांनी इथे पोलिसांचा रास्ता रोको केलेला आहे. एकूणच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का आजच्या दिवसामध्ये ही कारवाई पुन्हा सुरू होते का आणि या उरलेल्या 20 इमारतींवरती कारवाई पुन्हा सुरू होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जयराज राजोडे, Jai Maharashtra News, नालासोपारा.
तर नालासोपाऱ्यामध्ये सध्या रहिवाशी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. 41 अनधिकृत इमारतींवरती प्रशासनानं ही कारवाई सुरू केली आणि 20 अनधिकृत इमारती या आतापर्यंत जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर नालासोपाऱ्यातील रहिवाशी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर या रहिवाशांनी पोलीस त्याचबरोबर पालिका कर्मचाऱ्यांना अडवल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर पोलीस आणि पालिका कर्मचाऱ्यांकडून या रहिवाशांची समजूत देखील घालण्यात येते, मात्र रहिवाशी आक्रमक झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर या ठिकाणी पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आलाय. अनधिकृत इमारतींवरती ही कारवाई करण्यात येते. नालासोपाऱ्यातील 41 इमारती अनधिकृत इमारतींवरती ही कारवाई करण्यात येते. तर यापैकी 20 इमारती या जमीनदोस्त करण्यात आल्या आहेत.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे. जयराज, नालासोपाऱ्यामध्ये रहिवाशी आक्रमक झालेत, अनधिकृत इमारतींवरती कारवाई केली जातेय, काय आत्ताचे अपडेट्स?
नक्कीच अंकिता, एकूणच पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून नालासोपाऱ्याच्या अग्रवार विजयलक्ष्मी या परिसरामध्ये ज्या 41 अनधिकृत इमारती आहेत त्या इमारतींवरती मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले होते वसई विरार महानगरपालिकेला का त्या इमारती लवकरात लवकर जमीनदोस्त करून त्याचा जो अहवाल आहे तो उच्च न्यायालयाला सादर करायचा होता. मात्र इथे आपण पाहू शकत असाल का 41 इमारतींमधून वसई विरार महानगरपालिकेने मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाचा बंदोबस्त घेऊन 20 इमारती जी आहेत गेल्या आठवड्याभरापासून जमीनदोस्त केलेल्या आहे. उर्वरित 21 इमारती जी आहेत ते आज सकाळी कारवाई करण्याकरिता व पालिका प्रशासन व पोलीस प्रशासन दाखल झालं तेव्हा इथल्या संतप्त नागरिकांनी पोलिसांचा व पालिका प्रशासनाचा रास्ता रोको केला आणि आंदोलन करण्यास सुरुवात केली. आणि त्यानंतर आपण पाहू शकत असाल का पूर्णतः या अग्रवाल विजयलक्ष्मी नगर परिसरामध्ये पूर्णतः पोलीस छावणीचं स्वरूप इथं पाहायला मिळत असल्याचं पाहायला मिळालेले आहे. अंकिता,
नक्की जयराज, त्यामुळे एकंदरीतच आता हे रहिवाशी आक्रमक झालेत, पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता ही परिस्थिती नियंत्रणात आली आहे का? रहिवाशांची समजूत घालण्यात पोलिसांना यश आलंय का?
नक्कीच अंकिता, पोलीस प्रशासन जे आहे या संतप्त नागरिक रहिवाशांसोबत चर्चा विचारणा करून हे पूर्णतः जी पुढील जी कारवाई आहे ती करण्यासाठी नागरिकांशी चर्चा करत आहेत. पण मात्र कुठे ना कुठे संतप्त असलेले नागरिक जे आहेत त्यांना अद्यापही पोलीस त्यांची समजूत काढण्यामध्ये यशस्वी ठरलेले ते थोडंफार पाहायला मिळत आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता नालासोपाऱ्यामधील रहिवाशी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद जयराज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.